यवतमाळातील घाटंजीमध्ये दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार बांधवांकडून साजरी करण्यात आली. घाटंजीतील जयस्तंभ चौकामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. आयोजित रक्तदान शिबिराला घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे, घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू गोडके यांनी भेटी दिल्या. पत्रकार दिनानिमित्त आज सायंकाळी सहा वाजता आळंदी देवाची येथील सुप्रसिद्ध बालकीर्तनकार हरिभक्त परायण माऊली महाराज जाहूरकर यांचा समाज प्रबोधनपर जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील भगिनींचा सन्मान आणि विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात येणार आहे. रक्तदान शिबिरामध्ये तहसीलदार विजय साळवे यांच्यासह पत्रकारांनी रक्तदान केलं. पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सर्व जनतेने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी पत्रकारांकडून करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचं पोलीस निरीक्षक सुरटकर यावेळी म्हणाले.
संघटनेतर्फे आज <clears throat> Balshastri आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जो जन्मदिन असतो तो <clears throat> पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्या दिनानिमित्त <clears throat> Ghatanji पत्र तालुका पत्रकार संघटनेनं जो एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जातं, तो खरोखर कौतुकास्पद आहे.
सर्वप्रथम मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सहा जानेवारी रोजी आपण मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने आपल्या घाटंजी तालुक्यात आपण जयस्तंभ चौक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो. त्यानिमित्ताने दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम आणि व्याख्यान अशा कार प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतो घाटंजी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने. आणि त्यानिमित्ताने आजही सहा जानेवारी रोजी आपण जयस्तंभ चौक येथे रक्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याला भरपूर असा प्रतिसाद तालुक्यातील जनतेतर्फे मिळत आहे. आणि नंतर सहा वाजता आपण पत्रकार दिनानिमित्त आज प्रबोधनकार कीर्तनकार माऊली महाराज जाहूरकर आळंदी देवाची यांचे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी तालुक्यातील सर्व जनतेंनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी घाटंजी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने विनंती करतो.
पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या ज जयंतीचे औचित्य साधून आज घाटंजी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वप्रथम रक्तदान शिबिराचे आयोजन केले असून सायंकाळला सहा वाजता बालकीर्तनकार जाहुलीकर महाराज यांचे कीर्तन आयोजन केले आहे. या सर्व कार्यक्रमाचा समस्त नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.